नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजपासून आपण सुरू करणार आहोत एक नवी मालिका, भारतीय शारीरिक संस्कृतीचे आधारस्तंभ. या मालिकेमध्ये आपण अशा महान लोकांची कहाणी सांगणार आहोत ज्यांनी आपल्या परिश्रम, तपश्चर्या आणि कलेच्या माध्यमातून भारताचे नाव उज्ज्वल केले आणि ज्यांचं योगदान जगानेही मान्य केलं. आपला आजचा विषय आहे हमिदा बानू, भारतातील पहिली महिला कुस्तीपटू. अशा काळात जेव्हा स्त्रियांचं जीवन फक्त चार चौकटीत सीमित असायचं, जेव्हा कुस्तीची तालीम केवळ पुरुषांसाठी होती, एक महिला या सगळ्या आव्हानांना तोंड देऊन कुस्ती क्षेत्रात उतरली आणि इतिहास घडवून गेली. तिचं नाव होतं हमिदा बानू. ही आहे तिची विस्मरणात गेलेली पण प्रेरणादायी कथा. पूर्व आयुष्य. हमिदा बानू यांचा जन्म 1920च्या दशकात उत्तर प्रदेशमधील अलीगड येथे झाला. त्यांचे वडील नादेर पेहलवान हे स्वतः एक कुस्तीगीर होते. हमिदा बानू फक्त 10 वर्षांची असताना त्यांनी तिचे प्रशिक्षण सुरू केले. हमिदा बानू यांचं आयुष्य एका सामान्य मुलीच्या चौकटीत बसणारं नव्हतं. प्रशिक्षण व आहार. हमिदा बानू यांची उंची 5 फूट 3 इंच आणि वजन जवळपास 108 किलो होते. त्यांच्या दररोजच्या आहारामध्ये 5.5 लिटर दूध, 1 किलो मटण, 6 अंडी, 2 प्लेट बिर्याणी इत्यादीचा समावेश होता. त्या दररोज 6 तास प्रशिक्षण घेत असे, ज्यात कुस्तीचे सराव व व्यायामामध्ये पारंपरिक व्यायाम जसे दंड बैठक आदीचा समावेश होता व त्या दररोज 9 तासाची विश्रांती घेत. काही काळाने त्या त्यांच्या मूळ गाव मिर्झापूर सोडून अलीगडला आल्या, जिथे त्या सलाम पहलवानाकडून प्रशिक्षण घेऊ लागल्या. आता हमिदा बानू यांचा उत्कर्ष व त्यांचा संघर्ष. 1937मध्ये आग्र्यामध्ये त्यांनी लाहोरच्या फिरोज खानला धोबीपछाड डावाने पराभूत करून संपूर्ण देशाला थक्क केले. यानंतर 16 वर्षात त्यांनी तब्बल 320हून अधिक सामने जिंकले. त्यातील बरेचसे सामने पुरुषांविरुद्ध होते. रामचंद्र साळुंके, सोमासिंग पंजाबी यांच्यासारख्या पुरुष कुस्तीपटूंना त्यांनी सहज हरवले. बऱ्याच कुस्तीच्या स्पर्धेमध्ये लोकांनी त्यांना दगड फेकून मारले, त्यांना शिव्या दिल्या, आखाड्यातून हकलले, पण त्या डगमगल्या नाही. त्या परत उभ्या राहिल्या. साल 1954, लग्नाचं आवाहन.
हमिदा बानू यांचे एक प्रसिद्ध विधान होतं, "जो मला कुस्तीत हरवेल त्याच्याशीच मी लग्न करीन." अशा रीतीने त्यांनी अनेक पुरुष मंडळींना मैदानावरच आव्हान दिले होते. 1954मध्ये मुंबईत त्यांनी बाबा पहलवान यांना फक्त 2 मिनिटात चितपट केले. त्याआधी पंजाब व बंगालमधील अनेक पैलवानांनी त्यांच्याशी लग्न करण्यासाठी त्यांच्यासोबत कुस्ती खेळली, पण त्यातले सगळेच हारले. जागतिक ओळख. 1954मध्येच त्यांनी रशियाच्या फिमेल बेयर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वीरा क्रिस्टलिन यांना एका मिनिटात चित केलं आणि युरोप टूरची घोषणा केली. भारताबाहेर त्यांनी आपलं ओपन चॅलेंज उभं केलं होतं आणि त्या खरंच आंतरराष्ट्रीय चेहरा बनल्या होत्या. पण प्रसिद्धीची किंमतही मोठी होती. सांगितलं जातं की कुस्तीच्या पुढील प्रवासाच्या वाटचालीस त्यांच्या कुटुंबाकडून त्यांना विरोध होता, कारण त्या कुस्तीसाठी परदेशी जाणार होत्या. याचमुळे त्या अचानक गाळून गेल्या. त्यांचं आयुष्य हळूहळू सामान्यतेकडे झुकू लागलं. त्यांना कुस्ती क्षेत्र सोडावं लागलं. मग त्या उदरनिर्वाहासाठी दूध, फरसाण विकू लागल्या व काही मालमत्ता भाड्याने देऊ लागल्या. कधी एका काळाची राष्ट्रीय नायिका आता कल्याणमध्ये एक सामान्य व्यक्ती बनली होती. सन 1986ला कल्याण, महाराष्ट्रामध्ये हमिदा बानू यांचं दुर्दैवी निधन झालं. पण एक गोष्ट खरी आहे, 1930च्या दशकात एक महिला आखाड्यात उतरली, पुरुषांना भिडली आणि इतिहास घडून गेली. ती होती अलीगडची ॲमेझॉन. ती होती एक अस्सल योद्धा हमिदा बानू. इतिहासाने तिला विसरले, पण आपण विसरणार नाही. जर तुम्हाला आमचा कंटेंट आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.